व्यासपीठावरील माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी सांस्कृतिक मंत्री आणि आमचे मित्र आशिषजी शेलार मंगलप्रताप लोढाजी आणि बाकी मान्यवर ही बाऊली माडी खूप वर्षापूर्वी मला मिळाले होते आणि त्यानंतर मिळतच गेले ते खूप हा जो राज्य पुरस्कार आहे ही बाऊली खूप प्रिय आहे मला आणि खूप आहेत माडे बावल्या यांचा मला सार्थ अभिमान आहे पण आज या बाऊलीचं महत्त्व फार मोठं आहे एका गोष्टीचा आनंद आहे सध्या मराठी चित्रपटसृष्टी ही खूप योग्य हातात आहे आणि त्याचा प्रवासही उंचावत चालला आहे त्याचा आनंद आहे आणि तुम्ही एवढं करतात आम्ही खात्री देतो की हे वर्ष आम्ही पण तुम्हाला अशी एक गिफ्ट देऊ की मराठी सिनेमा पुन्हा त्या दैद्यप्यमान पदावर असेल कारण सुरुवात मुळात मराठी सिनेमाची एका मराठी माणसाने केली दादासाहेब फाळके आणि खऱ्या अर्थानं तो सिनेमा वाढवला किंवा त्याला मान दिला तो व्ही शांताराम यांनीच म्हणजे में मला आठवतं आहे मी वडाळाला राहायचो आणि मिडल क्लास घरात आलेलो काय पुढे करायचं आहे माहीत नाही शिक्षण झालेलं म्हणजे जवळजवळ मी ट्रान्सपोर्टचा व्यवसायाकडून एक टेम्पो विकत घ्यायचा विचार केला मला अजून आठवतं तिथपासून इथपर्यंत